नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर मी आशान, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे 7 वाजलेले आहे आणि मी गावाला आलेली आहे, कारण आज आमच्या घरी आमरस पोळी आहे, त्याच्यामुळे भरपूर पाहुणे वगैरे येतात आमच्याकडे. तर मी आणि माझी जाऊ पोळ्या करत होते, कारण पोळ्या भरपूर असल्यामुळे आम्ही पहिले पोळ्या करून घेतल्या आणि नंतर आमच्या पोळ्या झाल्यानंतर आम्ही लगेच ताटं बनवायला घेतलेली होती, कारण 12 वाजता देवाला विडा अवसर करायचा होता आणि उपर पण दाखवायचा होता, आरती करायची होती. तर मग आम्ही काय केलं, पहिले देवाला ताट बनवून दिलं उपराचं आणि पाहुणे पण यायला सुरुवात झालेली होती. तर आम्ही ताटं बनवत होतो, तर पाहुणे पण आलेले होते आणि मग नंतर आम्ही लगेच देवपूजा करायला घेतली, कारण 12 वाजले होते, 12 वाजता आरती पण करायची होती.
प्रतिज्ञा ही सुपारीची भावविडा तुझा अर्पितो परमेश्वरा, भावविडा तुझा अर्पितो. पुष्पं फलं यो यो मे भक्ता प्रयच्छति भगवान श्री.
तर देवाचा विडा अवसर करून झाल्यानंतर गाईला पण नैवेद्य वगैरे दाखवला आणि इकडं सासूबाई मस्त कांदा भजी करत होती आणि आमचे ताटं बनवायचे झालेले होते, कारण काही पाहुणे आले, काही येणार होते. ताटं बनवायचे झाले होते, तर आम्ही एक साईडला माणसांना बसून दिले जेवण्यासाठी, कारण जे आलेले होते त्यांना म्हटलं बसून घ्या तुम्ही, काही येणार होते. तर मुलींना पण भूक लागलेली होती, तर मुलींना म्हटलं तुम्ही बसून घ्या जेवायला, कारण एक ना एक कोणी चालूच असतं, त्याच्यामुळे तुम्ही जेवून घ्या. तर मुलींना पण एक साईडला बसून दिलं आणि माणसाची जेवणं होतच आले होती, तर बायांना पण बसून दिलं. तर बायांची जेवणं झाल्यानंतर आम्ही लगेच ताटं बनवायला घेतलं, कारण आता आम्ही जावत राहिलो होतो. आम्ही सगळे जावं एकत्र बसलो, मस्त हसत खेळत आम्ही जेवण करत होतो. तर कुणाला रसपोळी आवडते, कुणाला नाही चालू होतं. तर मला रसपोळी आवडत नाही, पण मी त्यांच्याबरोबरीने आज खाल्ली. आणि आमचे जेवणं झाल्यानंतर आम्ही लगेच भांडे घासायला घेतले, कारण असे काही कार्यक्रम असले का आता भांडे वगैरे पण भरपूर असतात. तर आम्ही सगळ्याजणी बसलो भांडे घासायला. बरेच दिवसांनंतर असं एकत्र आल्यावर कसं भारी वाटतं. असं वर्षातून एकदा दोनदा तरी होतं, आम्ही एकत्र येतो, मस्त जेवणं वगैरे चालू राहतं आमचे. तर कसा दिवस निघून जातो कळत पण नाही. तर भांडी घासायचे झाल्यानंतर पाहुणे पण बरेच निघून गेलेले होते. तर म्हटले चला आज मळ्यात चक्कर मारूया. तर आमचं घराचं काम होतच आलं होतं, तर म्हटले चला आज चक्कर पण मारूया आणि काही भाजीपाला वगैरे असेल तर तो पण घेऊन जाऊया, कारण आता घरी पण जायचं होतं. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि मला घरी पण जायचं होतं.
तर आता मी बंगल्यात आलेली होते आणि इथं कांदे काढलेले होते, कारण असे कॅरेटमध्ये भरून ठेवले ना वर्षभरासाठी मग खराब नाही होत, हवेशीर छान राहतात ते, त्याच्यामुळे असे कॅरेटमध्ये भरून ठेवायला लागतं. तर आता घराचं थोडंच काम राहिलेलं होतं, दरवाजे खिडक्या आणि कलरच राहिलं होतं, मग घर पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. तर आत्यान ते पण इकडं मस्त हवेशीर येऊन बसलेल्या होत्या. तर वातावरण पण छान होतं बाहेरचं. तर आत्यान ते म्हणे आमचे फोटो काढ, इथं फोटो छान येतात. तर म्हटले चला तुमचे फोटो पण काढते, कारण मला पण घरी जायचं होतं, परत पाऊस आला तर जायचं होणार नाही. तर त्यांचे छान इथं असे फोटो काढले मी. तर आता म्हणे मळ्यामध्ये थोडा भाजीपाला आहे तो पण घेऊन जा. तर फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही खाली आलो. तर आता म्हणे इथं घरापाशी भेंड्यांची झाडं लावलेली आहेत, तर भेंड्या घेऊन जा. तर बऱ्याच भेंड्या निघाल्या आणि लिंबाचं झाड पण होतं तिथं. तर लिंब बघत होते, त्याला एक का दोनच लिंब मिळाले, कारण जेव्हा सीझन असतो तेव्हा त्या ह्या लिंबाच्या झाडाला भरपूर लिंब असतात, पण दोनच मिळाली. आणि तिथंच कढीपत्त्याचं झाड होतं आणि मी कढीपत्ता पण घेतला, छान असा कवळा कढीपत्ता होता. आणि काही मिरच्यांचे झाडं पण लावलेली होती, तर मिरच्या पण घेतल्या, पुदिना. मळ्याच्या ठिकाणी असे थोडा थोडा भाजीपाला करतच असतात माझ्या जावान त्या, म्हणजे आपल्याला कसं घरी काम येतं कोथिंबीर वगैरे. तर मी भाजीपाला वगैरे घेतला. तर आता मी निघाले. वावरात पाणी भरलेलं होतं, मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट गेली. तर त्यांना म्हटले तुम्ही मला सांगायचं ना, माझ्या चप्पलला सगळं चिखल लागला. तर मग मी पाय वगैरे धुतले. तर तिथं नळापाशीच आत्यानी आळू लावली होती. तर आत्या म्हणे आळूची पानं छान आलेले तर घेऊन जा, छान अशा आळूच्या वड्या कर. तर मग मी बरेच घेतले, म्हटले काही संध्याकाळी पण होतील आणि डब्याला द्यायला पण कामं येतील. तर भरपूर आळू घेतले आणि तिथंच पुदिना पण लावलेला, तर पुदिना पण घेतला आणि देवाची विड्यावरची पानं पण घेतली. तिथं आत्याने वेल लावलेला, भरपूर पानं येतात त्याला, विड्याची पानं. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि मला आता घरी पण जायचं आहे. तर घरी निघाले. आणि हा बघा आमच्या जाण्या येण्याचा रस्ता, वाळच आहे पण मग जाण्या येण्याचा तोच रस्ता आहे. तर पावसाळ्यात खूप पाणी असतं त्याला आणि इतर वेळी पण पाणी नसलं तर लोकं मुद्दामून पाणी सोडतात, पण जाण्या येण्याच्यासाठी किती त्रास होतो मुलांना, त्याच्यामुळे बांधांनी जायला लागतं. आणि वाळाला पाणी पण भरपूर असतं पावसाळ्यामुळे, गाड्या बाजूलाच लावलेल्या असतात. तर आता घरी निघालो आहे, बघा किती हवा सुटली.
तर असं वाटलं नव्हतं का पाऊस येईल, पण इतका जोरात पाऊस आला, एक तास तरी होता पाऊस. त्याच्यामुळं मग आम्ही थांबूनच घेतलं. तर आत्यांच्यासारखे फोन येत होते का तुम्ही कुठेतरी थांबून राहा. म्हटलं ओलं नाही झालो आम्ही, पण थांबून घेतलं. पण भरपूर एक तास तरी चालत होता पाऊस. ही आहे आमच्या गावची दारणा नदी. तर आता नदीला पाणी बघा किती आलेलं आहे. जास्त पाऊस झाला का नदीला भरपूर पाणी येतं, त्याच्यामुळं पुलाच्या वरती पाणी जातं, त्याच्यामुळे रस्ते पण बंद केले जातात. तर आता थोडं पाणी कमी आहे. जेव्हा पाऊस जास्त झाला का बरंच पाणी येतं नदीला. मग मी तुम्हाला नक्की कधीतरी नदीचा व्हिडिओ दाखवेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.